कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपण पाहतोय मानद वन्यजीव रक्षक भरती 2025. तर मानद वन्यजीव रक्षक म्हणून ही भरती आहे, हे लक्षात घ्या. चला तर मग या संदर्भामध्ये जी नोटिफिकेशन आलेली आहे ती नोटिफिकेशन आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की स्क्रीनमध्ये आपण पाहतोय की दिनांक 28/3/2025 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झाली चंद्रपूरमधून. त्याच्यामध्ये मानद वन्यजीव रक्षकांची नियुक्ती करण्याबाबत याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे की ज्या उमेदवारांना चंद्रपूर जिल्ह्याकरता वन संरक्षण अधिनियमन 1972 मधील कलम 4 नुसार जे अधिकार दिले त्यानुसार मानद वन्यजीव रक्षकांची नियुक्ती करायची आहे आणि त्याकरता पात्र उमेदवारांनी केवळ चंद्रपूर वनवृत्ताच्या एक ईमेल ID आहे, या ईमेल ID वरती आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आपण, त्याच्यावरती अर्ज मागवलेले आहेत आणि त्या अर्जासोबत त्यांनी त्यांचं ओळखपत्र, त्याचप्रमाणे कायमचा राहायचा पुरावा, त्याचप्रमाणे वन्यजीव संरक्षण संवर्धन किंवा वन्यजीव संघर्ष तसेच निसर्गात संकटग्रस्त नामशेष होत चाललेल्या प्रजातींचे संवर्धन संरक्षण इत्यादी बाबत केलेल्या कामाचा तपशील जो आहे तो तपशील सुद्धा आपल्याला इथं अटॅच करायचा आहे. याच्यामध्ये त्यांनी जे क्लिअर नोट दिलेली आहे की याच्यामध्ये वन संरक्षण व वन संवर्धनाचे काम करणाऱ्या तसेच मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याचे काम करत असणाऱ्या उमेदवारांची ऑब्लिक सेवाभावी संस्थांची वाढती संख्या विचारात घेऊन प्रत्येकाला वन्यजीव संरक्षणार्थ मानद वन्यजीव रक्षक म्हणून, मानद म्हणजे एक पदवी असते, ते काम करण्याची संधी उपलब्ध व्हावी यासाठी या पदाकरता अनेक जण अप्लाय करत असतात. तर त्या पदाकरता त्यांनी जो कालावधी दिलेला आहे अप्लाय करायला, ईमेल ID वरती पाठवायला, तो दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे पाठवायचं आहे. आणि मुख्य संरक्षण प्रादेशिक किंवा उपवनरक्षक यांच्यामार्फत अर्ज जे आपण पाठवलेले आहेत त्याची छाननी करायचा जो डेट आहे तो 8 एप्रिल ते 15 एप्रिल 2025 पर्यंत होणार आहे. आणि या संदर्भामध्ये त्यांनी जे मुख्य वनरक्षक आहेत चंद्रपूर यांच्या सहीने हे सर्क्युलर आलेलं आहे. आणि या संदर्भातली पूर्णपणे ज्या काही नोटिफिकेशन्स आहेत त्या mahaforest.gov.in जे अधिकृत संकेतस्थळ आहे आपल्या वन विभागाचं त्याच्यावरती दिलेलं आहे.
तसेच त्यांनी दुसरी एक महत्वाची टीप दिली, उमेदवाराने प्रस्ताव सादर करताना ओळखपत्र व कायमचा पत्ता याबाबत पुरावा जोडणे बंधनकारक आहे. म्हणजे तुमचं ओळखपत्र, आधार कार्ड वगैरे असेल किंवा कायमचा पत्ता जो आहे, रहिवासी दाखला किंवा डोमासाईल सर्टिफिकेट किंवा तुमचं असणारं लाईट बिल, हे सुद्धा तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि या संदर्भातली जी काही <clears throat> पूर्ण डिटेल माहिती आहे ती माहिती mahaforest.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार याच्यावरती होणार नाहीये, त्यामुळे कुणीही फ्रॉड एखाद्या कोणती गोष्ट असेल तर त्याच्यापासून सावध राहा असं सांगितलेलं आहे. जी काही माहिती आहे ती माहिती या ऑफिशियल वेबसाईटवरतीच पब्लिश होईल. तर आज आपण पाहत होतो मानद वन्यजीव रक्षक भरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. धन्यवाद.